श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, छान असं आज सकाळी नाश्त्यासाठी म्हटलं काय तर वेगळं असं काय तर बनवावं मुलांसाठी. तर मी इथे बघा, माझ्याकडे ब्रेड होता, तर मी 4-5 ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात. बघा, मी त्याचे काट वगैरे काहीच काढले नाहीत. तुम्हाला जर नको असतील तर तुम्ही ब्रेडच्या जे कडेचे काट असतात ते तुम्ही काढून टाकू शकता. तर मी ते काढलेले नाही आहेत, तसेच मी इथं बघा असा चुरा करून घेते ब्रेडचा. अशा पद्धतीने आपल्याला सगळं हे ब्रेड बारीक करून घ्यायचं आहे हातानेच. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक मी अर्धी वाटी रवा ॲड केलेला आहे. आपण आता अर्धी वाटी रवा घेतला तर अर्धी वाटी दही मी त्याच्यामध्ये टाकून घेते. आता हे ब्रेड, रवा आणि दही त्याच्यामध्ये आपल्याला बघा मी इथे एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर आहे थोडीशी, 1 2 3 मिरच्या आहेत हिरव्या. तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता, जर मुलांना खायचं असेल तर कमी तिखट टाकू शकता. कढीपत्ताही मी असं बारीक चिरूनच मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे बघा. आता हे आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठही आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता बिन पाणी घालता आपल्याला हे आधी हाताने एकजीव सगळं करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आता नाही करायचा आपल्याला, जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. हाताने ब्रेड असं आपल्याला चुरत चुरत असं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता बघा, छान असं आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. मी थोडं थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकलं होतं बघा, आणि रवा आहे त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला थोडंसं पातळ बॅटर बनवायचं आहे, कारण आपण हे एक 10 मिनिटं ठेवून देणार आहे ना, तर रवा मुरण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी जास्त म्हणजे थोडंसं ओतायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दिसत आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे आपल्याला एक 10-15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. सगळं छान असं मिक्स झालेलं आहे. छान असं मी 10-15 मिनिटं बाजूला ठेवून दिलं होतं. आता बघू शकता तुम्ही, मस्त असा रवा आपला फुललेला आहे. आणि आपण आता हे तेल मी गरम करण्यात ठेवलं आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे हाताने टिक्कीसारखा शेप देऊन आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तुम्ही मेंदूवडे बनवता तसेही तुम्ही गोल असं बनवून मेंदूवड्याचा शेप देऊन तुम्ही फ्राय करू शकता, पण मी सिंपल असं टिक्कीसारखं बनवूनच मी हे फ्राय करते बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला हातावर घेऊन टिक्कीचा शेप द्यायचा आहे आणि आपल्याला फ्राय करायचं आहे. तर तेल आपलं छान असं गरम आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हळूवारपणे हे असं सोडून द्यायचं आहे. झटपट बनणारी ही रेसिपी आहे, खायलाही अगदी मस्त लागते. घरगुती सामानामध्येच आपण हे बनवू शकतो. तुमच्याकडे ब्रेड असेल, बाकीच्या वस्तू तर घरामध्ये सगळ्या असतातच, तर मुलांसाठी तुम्ही असा हा स्नॅक्स पदार्थ बनवून देऊ शकता मुलांना, काहीतरी वेगळं असं खाण्यासाठी. तर बघा, असं मंद आचेवर आपल्याला हे छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा, असे मस्त कसा ब्राऊन कलर आलेला आहे आपल्याला, वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे वडे बनवून तयार होतात बघा. अशा पद्धतीने मी सगळे वडे इथे फ्राय करून घेतलेत बघा. मस्त असे कुरकुरीत झालेत वरून आणि आतून एकदम सॉफ्ट. तुम्ही ग्रीन चटणी केचप बरोबर हे तुम्ही खाऊ शकता बघा, एकदम मस्त असे झालेत. एकदम सोपे आहेत करायला, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांना असा छान छान खाऊ खायला द्या. धन्यवाद. लाईक.